कल्याणमध्ये डेंग्यूमुळे एका तरुणाचा मृत्यू. कल्याणमध्ये डेंग्यूमुळे विलास म्हात्रे या तरुणाचा मृत्यू झाला आहे. कल्याण पश्चिमेतील बेतुरकर पाडा या परिसरात विलास म्हात्रे राहत होते. आतापर्यंत केडीएमसी हद्दीत डेंग्यूचे पस्तीस रुग्ण सापडले आहेत. केडीएमसीकडून आतापर्यंत अठ्ठावीस हजार घरांचे सर्वेक्षण करण्यात आले असून जवळपास साडेतीनशे घराजवळ कंटेनर, ड्रममध्ये डेंग्यूच्या अळ्या सापडल्या. केडीएमसीकडून सर्व उपाययोजना सुरू असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी दिली.
एक दुर्दैवी घटना आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये झालेली आहे. रुग्णाचे नाव होते श्री विलास भगवान म्हात्रे. त्यांचं वय एकतीस वर्ष होतं. त्यांना कल्याणमधील आपल्या रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. सात जुलैला ते आले होते. त्यांची टेस्ट जेव्हा घेतली होती तेव्हा ते एन एस वन पॉझिटिव्ह आले होते. त्यानंतर त्यांची तब्येत चिंताजनक असल्यामुळे त्यांना आपण बाहेर कळव्याला रेफर केलं होतं. पण त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटल जनकल्याण जनकल्याण हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि दहा तारखेला त्यांचा आज डेंग्यूमुळे मृत्यू झालेला आहे. अशी सगळी ही घटना झालेली आहे. ते जे राहतात ते बेतुरकर पाडा पंचमुखी हनुमान मंदिरजवळ त्यांचं राहणं आहे. त्या एरियामध्ये जेव्हा आपल्याला जसं समजलं की ते डेंग्यू पॉझिटिव्ह आले आहेत, त्या अनुषंगाने आपण आपली संपूर्ण जी टीम आहे, आपल्या एम पी डब्ल्यू वर्कर्स जे आहेत ते त्या एरियात पाठवले. त्या एरियामध्ये आपण पूर्ण त्या एरियातला सर्वे केला. सर्वे करून तिथे फॉगिंग, स्प्रेइंग सगळं आपण या गोष्टी केलेल्या आहेत. आपल्या माध्यमातनं मी सगळ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील जनतेला आव्हान करू इच्छितो की हा पावसाळ्याचा काळ आहे, हा एपिडेमिक्सचा काळ आहे, यामध्ये काही गोष्टी आपल्यालासुद्धा करणं गरजेचं आहे. आपण बघतो की हे जो डेंग्यू असेल किंवा malaria, dengue basically Aedes aegypti या याच्यानी होतो, या डासांनी होतो आणि मलेरिया जो आहे तो ॲनोफिलिस या डासांमुळे होत असतो. बेसिकली हे एडिस एजिप्टी जो डास असतो तो स्वच्छ पाण्यात आपल्याला आढळतो. त्यामुळे प्रत्येकाने सात दिवसातनं एकदा जिथे जिथे आपण पाणी स्टोअर करत असू तर ते स्टोरेजचं पाणी सात दिवसानंतर चेंज करायला पाहिजे. आठवड्यातनं एक दिवस आपण हा ड्राय डे म्हणून पाळला पाहिजे, जेणेकरून जिथे आपण हे पाणी स्टोअर केलेलं आहे ते धुनी भांडी असलेले भांडी जे धुण्यात यावे, ते स्वच्छ ठेवण्यात यावे, या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. तसेच आपल्याकडे जिथे तुटलेले भांडे असू शकतात किंवा तुटलेले टायर असू शकतात, जिथे पाणी गोळा होऊ शकतं, त्या सगळ्या गोष्टी चेंज केलेल्या पाहिजे.
आमचा पंचवीस मेपासनं कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे संपूर्ण महापालिका क्षेत्रात आपण सर्वे सुरू केलेला आहे. आत्तापर्यंत अराऊंड दीड लाख घरांचा आम्ही सर्वे केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला अठ्ठावीस हजार कंटेनर सापडले. आम्ही अठ्ठा अठ्ठावीस हजार कंटेनरचा सर्वे केला, त्यापैकी अराऊंड तीनशे सव्वा तीनशे कंटेनर पॉझिटिव्ह सापडले. याचा अर्थ या तीनशे सव्वा तीनशे कंटेनरमध्ये आम्हाला डासांच्या अळे अळ्या सापडल्या. तर ह्या सगळ्या आम्ही तिथे टॅमिफॉस आणि ॲबेट औषध टाकलेलं आहे. जिथे आपल्याला पाणी काढता येईल ते पाणी आम्ही सगळं काढलेलं आहे. तर सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की सगळ्यांनी ही काळजी घ्यावी, पाणी साठा होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच आमच्या आरोग्य विभागामार्फत आम्ही प्रत्येक डेव्हलपरला नोटीस काढलेली आहे. तसेच सगळे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे जे चेअरमन असतात त्यांचा एक आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. प्रत्येक पी एच सीने हे आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही सगळ्यांना नोटिसाज नोटीस दिलेल्या आहेत. प्रत्येक डेव्हलपरला आम्ही नोटीस दिलेल्या आहे. पण ॲट the end ही महापालिका प्लस सगळ्यांची मिळून ही जबाबदारी आहे. सगळ्यांनी आपण या डेंग्यूसारख्या आजाराला आपण सामोरे जाऊन आपण चांगली लढाई करू हे म्हणतो. धन्यवाद.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.